अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? पंधरा वित्त आमच्या हक्काची, पंधरा वित्त आमच्या हक्काची.
नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग समजला जाणाऱ्या धडगाव तालुक्यातील एकूण पन्नास सरपंच मुंबई येथील आझाद मैदानात आंदोलन करत आहेत. त्यांच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस असून मागील दोन वर्षापासून पंधरावा वित्त आयोगाचा पैसा खर्च करता येत नसल्याने गावातील विकास कामं रखडली असून या संदर्भातली अनेक तक्रारी देऊन देखील दखल न घेतल्याने अखेर सरपंचांनी आंदोलनाचा मार्ग निवडला. मुंबई येथील आझाद मैदानावर भर पावसात सरपंचांचं आंदोलन सुरू असून आज या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. मुंबईतील आझाद मैदानावर सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलकांची भेट घेतली असून विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यासोबतच भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, माजी मंत्री के सी पाडवी आणि खासदार गोवाल पाडवी यांनी आंदोलन करत असलेल्या या सरपंचांची भेट घेऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावणार असल्याचे आश्वासन देखील दिलेले आहे. Prashna Chinha News साठी सलाउद्दीन लोहार, शहादा.